Hi friends, welcome back to my channel. तर इथे सकाळी आता ना माझी सगळी कामं झाली होती आणि तुम्ही पाहिलंच असेल मी समोरचं जे सोफा आहे ते क्लीन केलं होतं. तर त्याच्यामध्ये ना दोन वाकड होत्या, कधीपासून तिथे ठेवलं होतं माहिती नाही, इतक्या घाण झालेल्या होत्या पूर्ण धुळीने. तर ते इथे धुतले आणि इथे तर वाढवते म्हटलं, कारण बाहेरनं पाऊस येत होता. तुम्हाला इथे एवढं क्लिअर दिसत नसेल, पण बाहेर खूप पाऊस येत होतं. आणि मी हे ना रात्रीच धुवायला ठेवलं होतं मशीनमध्ये की सकाळी उठल्याबरोबर वाढवेन तर मग दिवसभरात वाढून जातील. पण सकाळी उठल्यावर असा मूड खराब झाला की काय सांगायचं. तर या दोरीवर आता ती वाकड मी टाकत होते, पण ते दोरीनं पूर्ण खाली येत होती, कारण ती वाकड धुतल्यानंतर एवढी हेवी झाली. मशीनमध्ये ड्राय केलं तरी पण ती हेवीच होती. मग मी काय केलं, राहू दिलं, ती काढून घेतली आणि जी बेडशीट होती ना तिला टाकून दिलं. आणि त्या वाकडनं मी आता स्टँडवर घरातच टाकते, कारण तिथे काय वाढणारही नव्हते ते. पाऊस कंटिन्यू होतं. मला रात्री असं वाटलं आधी की सकाळी जर उघड राहील तर म्हणजे वाढून जाईल, पण ते तसं काय घडलंच नाही. तर असो, मग इथे मी हे बेडशीट वगैरे टाकून दिली आणि दोन वाकड होत्या मोठ्या मोठ्या छान, तर त्या आता मी आतमध्ये फॅनमध्ये सुकवणार आहे. आणि मग जेव्हाही एक दोन दिवसात ऊन पडेल तेव्हा मग तिला छान अशी ऊन दाखवून देईन, म्हणजे ते छान कडक होईल ना तर बरं होईल, नाही तर मग कसं त्याचा वास येऊ शकते किंवा त्याला असं ना ते बुरशी लागल्यासारखं पण होते जर ओली असली, कारण ते कसं डेलीच्या वापरातल्या नाही आहे, ठेवणीतल्या आहे त्याच्यामुळे. तर इथे सगळं करून मग मी किचनकडे आली आणि इथे सकाळची जी बेसिक कामं असतात ती सगळी झालेली होती, फक्त आता जेवण बनवायचं होतं मला. आज यांची काही मीटिंग होती तर हे टिफिन घेऊन नव्हते गेले, म्हणून आज थोडं लेटच झालं, म्हणजे सगळी कामं झाली आधी आणि मग जेवण. तर इथे ना मी आता वरण भाताचं कुकर लावून देते म्हटलं आधी, आणि मग बघते भाजीचं कसं करायचं, कारण मला माझ्यासाठी बनवायचं म्हटलं ना तर खूप कंटाळा येते. दोघं असलो तर मग बनवून होऊन जाते, पण एकटीसाठी काय बनवायचं खूप प्रश्न पडते. जर मी रुजूलला वरण भात केला तर मी पण तो वरण भातच खाऊन घेते मग, कारण एकटीला खूप जीवावर येते ना. इथे मी बघत होते पाऊस येते का, पाऊस येते का, पावसाने तर माहिती नाही काय झालं आहे, मध्ये दोन तीन दिवस थांबला आणि मग आता आणखी चालू झालं आहे, काही कळतच नाही. असो, आता काय करणार, ते पावसाला तर आपण थांबवू शकत नाही. तर इथे आता तांदूळ वगैरे डाळ वगैरे धुवून घेतलं मी आणि ते आता कुकरला लावून कुकर ठेवून देते. त्यासोबत तिकडे ना पाणी पण गरम करायला ठेवलं आहे, मला प्यायचं होतं त्याच्यामुळे थोडं ग गरम होते म्हटलं तोपर्यंत. आणि इकडे म्हणजे एकासोबत दोन तीन कामं <laughs> केले ना तर पटकन पण होते, आणि मग एक काम केलं की त्याची वाट ब बघत बसण्यापेक्षा आपलं दुसरं काम केलेलं परवडते. तर तिकडे पाणी गरम होईपर्यंत इकडे माझा कुकर पण लावून होऊन गेला आणि मग तिकडे आता थोडंसं रुजूलसोबत खेळते.
त्यानंतर इथे रुजुलसोबत थोडा टाईमपास केला आणि मग आता इथे त्याला मी किचनमध्ये गेली की त्याला काय ना काय नक्कीच पाहिजे असते, तर मी ते त्याला इथे देत होते मी. पण ना तो खाता खाताच त्याच्या तोंडातून खाली पडलं, तर तो इथे सगळं आता बघू शकत त्याची सारवासारवी चालू होती. तर मी त्याला म्हटलं एक दिन आता जर असं केलं तर, असं सगळं सांगितलं त्याला, दिलं मग अजून दुसरं. आणि मग इकडे आणखी मी रिटर्न आले, कारण हे ना रात्री पण लेट आले होते, त्यांचा टिफिन बघू शकता वॉश करायचा राहिलेला होता, तर तो इथे मी वॉश करून ठेवलेला आहे. आणि सोबतच भांडी होती थोडीफार आणि काही ना डबे पण रिकामे झाले होते एक दोन, तर ते पण मला धुवून घ्यायचे होते, तर तेच मी ते धुत आहे. सोबतच सकाळी थोडा नाश्ता बनवला होता मी, कारण हे टिफिन घेऊन नाही जात होते, तर मग रुजूलला बनवलं होतं, तर म्हटलं यांना तुम्ही पण खाऊन घ्या. थालीपीठ केले होते सकाळच्या टायमाला, तर हे पण थोडं खाऊन गेले आणि रुजूलचं पण होऊन गेलं. मग इथे त्याचेच भांडे होते थोडेफार, ते घासून घेतले आणि हा डब्बा ना इकडे डायनिंग टेबलवर ठेवते, म्हणजे लवकर सुकते, फॅन वगैरे चालू असते तर. कारण त्याला कुठे ठेवायचा खूप मोठा प्रश्न पडते, कारण तो आहे काचेचं, तर थोडंही धक्का लागला फुटलं तर गेले पैसे पाण्यात, असं नको व्हायला त्याच्यामुळे. मग इथे आता भांडे धुत होते आणि मग ना मला भाजी कशाची करू कशाची करू हे समजत नव्हतं. आणि खूप दिवस झाले, जवळजवळ ना पंधरा दिवस होऊन गेले होते की आम म्हणजे मी ना तोंडरे घेऊन आणलेले होते, तर ते ना तसेच ठेवले होते. आणि मग ते जास्त दिवस राहिले की पिकायला येतात आपल्या आप ठेवल्या ठेवल्या. तर तेच झालं शेवट माझ्यासोबत. म्हणजे जवळजवळ ना म्हणजे दीड पाव किंवा अर्धा किलोच्या आसपास असतील तोंडरे, त्याच्यातून अर्धा एक पाव तर पूर्ण पिकून गेले होते, वेस्ट झाले. वरून बघताना इतके छानच दिसत होते, पण जेव्हा मी कट केलं ना ते पूर्ण आतमधून पिकलेले होते. मग त्या पिकलेल्याची काही भाजी छान ना होत, एक तर ते खूप आंबट आणि ते पिकलेल्याची भाजी करायची इच्छाच होत नाही बघूनच, तर मग ते तसेच वाया गेले. पण आमच्यापुरतं भाजी होऊन गेली. मग मी काय विचार केला, आधी मी तुम्हाला म्हटलंच की मी भाजी काय करू कळत नाही, करायचं कंटाळा येत आहे. पण मग असं वाटलं की करून घेते, म्हणजे रात्रीच्या कामात येऊन जाईल, आता जरी तेवढी यूज नाही झाली तर. तर इथे आता भांडे झाले, मग थोडंसं गॅस ओटा पण क्लीन करून घेतला. आणि मग ना इथे जे भांडं दिसत आहे त्याच्यामध्ये मी ते तोंडच ठेवल्या पाण्यात टाकून, कारण त्याच्यावर ना असं चिकट काळं काळं काहीतरी असते. मग पाण्यात टाकून ठेवलं की ते इझिली निघून जाते. पण ते काय काय तोंडराला एवढं चिटकलेलं होतं की ते काय निघतच नव्हतं. तर मग त्याला मला पूर्ण नळाखाली धरून असं एक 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 तोंडरे असे हाताने पूर्ण घासून घासून वॉश करावे लागले, कारण ते जर असे दिसले ना तर ते बनवायची इच्छा होत नाही. आणि पूर्ण पाण्यामध्ये पण ते टाकून ठेवलं होतं, तर पूर्ण पाण्यात पण होते. तर बघू शकता इथे आता हे असे मी पूर्ण एक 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 करून ते असं हे करून घेतले, धुवून घेतले आणि मग त्याच्यानंतर याची भाजी करून घेते. तर रेसिपी काही शूट नाही केली मी, पण तुम्हाला सांगते मी कशी करते. एकदम छोटासा टोमॅटो टाकते याच्यामध्ये, कारण तोंडराला त्यांचाच आंबटपणा असते, त्याच्यामुळे कांदा, टोमॅटो, आपलं जे बेसिक मसाले असते ते टाकते आणि जशी नेहमी फोडणी टाकतो आपण तसंच टाकून मग छान तेलामध्येच मुरू देते. पण मग जर थोडी अशी वाटली की शिजलेली ना, तर मग हलकंसं पाणी टाकून त्याला छान असं ड्राय होईपर्यंत शिजवून घेते. मग आपली तोंडऱ्याची भाजी रेडी होऊन जाते बनवून. तुम्ही कशी बनवता तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला माझे व्लॉग्स कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मग आता बघा तुमच्यासोबत बोलता बोलता इथे आपली तोंडरी धुवून झाली. तुम्हाला मी इथे दाखवतेच पाणी किती घाण झालेलं होतं, पूर्ण काळं काळं कोणतं कोणत्याच्यात निघतच नव्हते. तुम्हाला दिसलंच नसेल पाणी, पण मी जेव्हा तिथे धुत होते तेव्हा मला माहीत आहे. मग आता यांना छान असे गोल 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 कट करून घेते सगळे आणि मस्त अशी भाजी फोडणी टाकली. इकडे बघू शकता मस्त किती सारं कोथिंबीर टाकून दिलं मी. भाजी इतकी छान झाली होती. एवढेच तोंडरे वेस्ट गेले आणि एवढेच तोंडऱ्याची भाजी करावी लागली. <laughs> म्हणजे ते काय सांगायचं आता, जाऊ द्या. चला ठीक आहे, भेटू अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.